मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी व्रताचा उपवास करताना दिवसभर उपवास केला जातो आणि संध्याकाळी तो उपवास सोडला जातो. उपवास करणाऱ्या व्यक्ती उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात, जसं की साबुदाणा खिचडी असेल, बटाटा वेपर्स असतील, तसेच शेंगदाण्याचे लाडू असतील, खजूर असेल किंवा जी फळे आहेत केळी, सफरचंद, चिकू, पेरू, तर अशी फळेसुद्धा आपण या उपवासाला खाऊ शकतो आणि उपवासाचे इतर पदार्थसुद्धा खाऊ शकतो, दूध पिऊ शकतो, त्याचप्रमाणे नारळ पाणीसुद्धा आपण पिऊ शकतो. परंतु उपवास ज्या व्यक्ती करत आहेत तर त्यांनी उपवास करताना कोणाचेही उष्टे खाऊ नये. फळांमध्ये फणस, चिंच, जांभूळ ही जी फळे आहेत तर ती उपवासाला खाल्ली जात नाहीत. त्याचप्रमाणे बाहेरचे खाणेसुद्धा टाळायचं आहे आणि आपलं जे उष्ट आहे तर ते सुद्धा इतरांना देऊ नये. उपवास कसा सोडावा, काय खाऊन सोडावा, कोणते नियम पाळावेत, इन डिटेल माहितीसाठी खाली दिलेल्या त्रिकोणी प्ले बटनवरती क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.